डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठराशे एक्क्याण्णव अठराशे छप्पन आंबेवाडी. भीमराव रामजी आंबेडकर सपकाळ. जन्म चौदा एप्रिल महू एम पीला. एकोणीसशे सातला मुंबई एल्फिन्स्टन हायस्कूलमधून मॅट्रिक. एकोणीसशे तेराला एम ए एल्फिन्स्टन पार्शियन व इंग्रजी भाषेत. एकोणीसशे तेराला सोळा कोलंबिया यू एस ए. एकोणीसशे पंधराला प्राचीन भारतातील व्यापार प्रबंध एम ए. एकोणीसशे सतराला Evolution of Politician in India Politician in India British India P H डीचा प्रबंध. एकोणीसशे वीसला माणगाव परिषद अध्यक्ष व मूकनायक पाक्षिक. एकोण मूकनायकाचे शीर्ष शीर्षक स्थानी तुकाराम महाराजांची ओवी होती. एकोणीसशे एकवीसला लंडन विद्यापीठातून एम एस सी. एकोणीसशे तेवीसला the problem of rupees भारतीय रुपयांचा प्रबंध हा. एकोणीसशे तेवीसला बॅरिस्टर पदवी जर्मनी बॅन विद्यापीठ. एकोणीसशे सत्तावीसला बहिष्कृत भारत पाक्षिक ज्ञानेश्वरांची ओवी होती त्याच्याकाठी. एकोणीसशे चोवीसला बहिष्कृत करणी सभा अध्यक्ष आंबेडकर. एकोणीसशे सत्तावीसला समाज समाज समता संघ समता जनता प्रबुद्ध इत्यादी वृत्तपत्र. एकोणीसशे.